तर आता या व्हिडिओचा एक पार्ट जो आहे तो तुम्हाला आलेला आहे आणि त्यामध्ये आपण पातळ झालेली जी व्हिपक्रीम होती तिच्यापासून छान अशी आईस्क्रीम बनवली आहे. तर तिकडे जाऊन तुम्ही बघितलं नसेल तर नक्की बघा, याच्या आधीचा पार्ट 1 आहे आणि आता हा पार्ट 2 आहे. तर याच्यामध्ये केक जे आहे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर जवळपास 16-17 केक आपल्याला बनवायचे मग शॉपसाठी, कारण शॉपला एकही केक शिल्लक नाही. आणि आता त्यासाठी मी जे पहिले सोपे सोपे केक आहेत, सोपे सोपे म्हणजे कसे की ब्लॅक फॉरेस्ट, व्हाईट फॉरेस्ट, त्यानंतर रसमलाई आणि कुल्फी फालुदा. त्याला काही रसमलाई आणि कुल्फी फालुदाला आपण काय करतो, फक्त बदामाचे फ्लेक्स वरतून टाकतो, म्हणजे फारशी डिझाईनची आवश्यकता नाही. आणि चॉकलेट आणि स्ट्रॉबेरी आहे, तर चॉकलेट म्हणजे ब्लॅक फॉरेस्ट आणि स्ट्रॉबेरी मी व्हाईट फॉरेस्टला हा क्रश वापरते. तर हे सोपे केक मी अगोदर बनवून घेणार आहे आणि पटकन शॉपला पाठवून देणार आहे. आता जवळपास वाजले तर 11 वाजत आलेले आहेत आणि केक तर आता करणं फार गरजेचं आहे लवकर. क्रीम पातळ झाल्यामुळे थोडासा इश्यू झाला आणि त्याची मी वेगळ्या रेसिपीमध्ये कन्व्हर्जन केलं. असो, आता हे केक बनवून घेते आणि पुन्हा तुमच्याशी बोलते. तर व्हिडिओ एक लाईक आवडला तर एक लाईक करायला विसरू नका, कारण एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप सारं मेहनत आहे. तर त्यामुळे चला आता सुरुवात करते. इथे मी सगळी तयारी करून घेतली आहे माझी केकची. इकडे क्रश आहेत, इकडे बघाल तर क्रीम आहे, टर्न टेबल घेतलाय, शुगर सिरप आहे, त्यानंतर माझ्या ज्या गोष्टी आहेत हे बघा या पण घेतलेल्या आहेत. तर तुम्ही सकाळपासूनची धावपळ पाहिली आणि केक सगळे बनवले होते. तर इथे बघू शकता साधारणतः 9 केक मी हे बनवलेत आणि हे आता शॉपलासुद्धा पाठवायचे आहेत. तर म्हटलं चला पाठवण्याच्या अगोदर तुम्हाला एक एक दाखवावा. तर white forest, rasmalai, black forest एक छोटा 200 रुपयांत मी बनवत असते तो आहे. त्यानंतर स्ट्रॉबेरी आहे, अगेन एक रसमलाईसुद्धा आहे.
त्यानंतर असे वेगवेगळे केक्स मी बनवते. रसमलाई आणि कुल्फी फालुदा मी 2-2 बनवते, ब्लॅक फॉरेस्ट 2 बनवते. जसं शॉपला संपेल, जसं जाईल तसं मी बनवते. तर या पद्धतीने आहेत आजचे केक. तर तुम्ही पाहिलं की जे 9 केक होते ते बनवून आपण पाठवले सुद्धा शॉपला. आणि आता जे राहिले होते एक 6, 5, 6, 7 केक आहेत अजून, 6 की 7 आहेत I think, ते मला बनवायचे म्हणजे तेही मी क्रमकोट करून ठेवलेत. मी शूट करायला गेले आणि हा जो फोन आहे तो हँग झाला. सध्या खूप प्रॉब्लेम चालू आहे माझ्या फोनचा. फोन खूप हँग होतो आहे, त्याच्यामुळे खूप शूटिंगलासुद्धा प्रॉब्लेम होतो आहे. तर 1-2 वेळा शूट घेण्याचा प्रयत्न केला आणि हँग म्हणजे डायरेक्ट तो स्विच ऑफ होऊन जातो, तर तो परत ऑनच होत नाही लवकर. दुसराही आहे, पण त्यामधून काही शूट इकडं आणि काही तिकडं म्हटलं की खूप एडिटिंगच्या वेळी खूप प्रॉब्लेम होतो, कारण त्यामध्ये इकडे क्लिप्स घेण्यासाठी काहीच साधन नाही, कारण त्यामध्ये व्हॉट्सअप वगैरे नाही आहे. तर असो, आता जे राहिलेत तर ते मी थोडक्यात करून घेते आणि मग पुन्हा तुमच्यासोबत तुम्हाला ते दाखवते, म्हणजे तुमच्यासोबत शेअर करेल ते सुद्धा केक. तुम्ही 9 केक तुम्ही पाहिले, तेही मी इकडे काहीतरी करत होते तेव्हा मी दीदीला सांगितलं तर शूट घ्यायला, थोडंसं शूट घे. तर ते केक तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला आता हे करून घेते. तर आता जवळपास वाजलेले आहेत 6 आणि तुम्ही पाहत असाल तर सकाळी जवळपास 8-9 वाजल्यापासून मी याच कॉस्ट्यूममध्ये आहे, अजून आहे अशीच आहे. आणि इकडे पुन्हा एकदा 7 केक बनवले, जे तुम्हाला केक दाखवले होते. I think 9 cake तुम्ही बघितले, कारण तेही शूट मी दीदीला घ्यायला सांगितलं होतं, कारण मला इथे जागा नव्हती या फ्रीजला, आणि ते घेऊन म्हटलं शॉपला नेऊन ठेवा, कारण तिथे एकही केक नव्हता, मी तुम्हाला सांगितलं होतं. त्यामुळे आज सकाळपासून मोड माझा कामाचा ऑन झालेला होता, तो आत्तापर्यंत सुरूच आहे. आताशी जस्ट बसलेली आहे, पण असो इतकं करते मी खरं तर, पण मला काही वाटत नाही. बऱ्याचदा अशा कमेंट्स येतात, ताई तू खूप काम करते, तुला थकायला होत नाही का? तर खरं सांगू का, नाही होत, कारण एकतर हे काम माझ्या खूप आवडीचं आहे, अगदी जवळचं, म्हणजे इथलं म्हणू शकता, एकदम मला हे काम खूप आवडतं, जे माझ्या खूप आवडीचं आहे. आणि थकायचं म्हणाल तर या कामामध्ये मी सगळं विसरून जाते, त्याच्यामुळे मला थकायला अजिबात होत नाही. आणि हे आहेत 7 केक आहेत, तर ते मी तुम्हाला जवळून दाखवेन डिझाईन्स त्यांच्या, जेणेकरून बऱ्याच ताई अशा आहेत की ज्या शॉपसाठी केक देतात, केक शॉपसाठी वगैरे, तर त्यांना थोडंसं बरं पडेल. आज सकाळपासून तुम्ही म्हणाल खरंच या कॉस्ट्यूममध्ये आहे, अजून ॲप्रनसुद्धा काढलेलं नाही आहे, अगदी सकाळी 8-9 वाजल्यापासून तर 6 वाजलेत.
तर इकडे तुम्हाला बघा दिसत असेल मागे 6 वाजून जवळपास 10 मिनिटं झालेले आहेत. पण असो, आपण आपल्यासाठीच काम करतो, थोडी ना दुसऱ्यांसाठी करतो, त्याच्यामुळे त्या कामाचं सुद्धा काहीच वाटत नाही. तर आता हे केक शॉपला न्यायचेत, पण म्हटलं तिकडं नेले का मी तर शॉपला नाही जाणार आज. कधी कधी मी जाते मला वाटलं तर. आणि त्या दिवशी मी शेअर केलं होतं थोडक्यात आम्ही केक वगैरे कसे पॅक करून देतो, नाव वगैरे कसं टाकतो. पण आज मी नाही जाणार, माझा आज मूड नाही आहे जाण्याचा. मूड म्हणजे कसं की मी दमली आज खूप आणि छान केक बनवलेत हेही. चला तुम्हाला दाखवते, मग पुन्हा बोलते. हे बघा, हे केक मी बनवलेले आहेत, तुम्हाला बॅक कॅमेराने सुद्धा दाखवते. तर 7 केक हेही बनवलेत आणि ते नेलेले 9, त्यातले 8 हाफ केजीचे होते आणि एक छोटा होता 200 रुपयांचा. तोही मी एखादा ठेवत असते, कारण बरं पडतं कधी कधी ज्यांना मोठा केक घ्यायचा नाही तर त्यांना तो केक देऊ शकतो आपण. तर हा जो आहे हा आहे पायनॅपलचा हाफ केजी केक. मी एकदम स्लोमध्ये दाखवते, तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन नंतर ही डिझाईन बनवू शकता. त्यानंतर हा स्क्वेअर शेपचा ब्लॅक फॉरेस्ट आहे. ऑलरेडी ब्लॅक फॉरेस्ट आपण 2 केक नेलेले आहेत, एक छोटा आणि 2 मोठे, पण मी तरीही बनवला आहे पुन्हा. त्यानंतर हा जो आहे हा आहे चॉकलेटचा हाफ केजीचा केक. त्यानंतर अगेन एक चॉकलेटचा हाफ केजीचा चोको चिप्स मी वापरले तिथे. आणि हा जो आहे हा आहे मिक्स फ्रूटचा केक. छान झाला आहे हाही केक, बघा या पद्धतीने मी बनवला आहे. त्यानंतर हा आहे मँगो फ्लेवरचा केक हाफ केजी. त्यानंतर आहे बटरस्कॉच हाफ केजी. तर हे केक्स आत्ता मी बनवलेत, हे बनवले दुपारनंतर 7 केक आणि 9 केक ऑलरेडी शॉपला नेलेत, तेही तुमच्याशी शेअर केलेत. तर या पद्धतीने आजचे केक आहेत. तुम्हाला कसे वाटलेत हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता हे केक अगोदर ठेवून देते आणि पुन्हा बोलते. तर हा पार्ट 2 आहे आणि सकाळी जी क्रीम आहे तिने थोडासा त्रास केला होता, तर त्या क्रीमची एक आपण रेसिपी बनवलेली आहे, पण ती अजून सेट झाली नाही आहे. मी जस्ट बघितली, पण ती सेट झाल्याच्या नंतर मी तीही तुम्हाला नक्की दाखवेल. तर चला आता हे केक जे आहेत ते पॅक करून पहिलं शॉपला पाठवते. आणि दिवाबत्ती केली आहे मी, हळदी कुंकू लावलं आहे, कारण 6 सव्वा सहा वाजायला आलेत आणि आत्ता लवकर अंधार पडतो खरं तर. आणि आज फ्रायडे आहे, मला स्वामींच्या आरतीला जायचं होतं, पण आता बघा अजून माझं इथं कामच चाललं आहे, तर कसं जाणार. जायला पाहिजे होतं खरं तर. काम करताना कधी 6 वाजतात कळत नाही. 6ला आरती असते, आता 6:15 वाजलेत, आता नाही होणार जाणं, कारण आम्हाला 1 तारखेला म्हणजे 1 जानेवारीला सामूहिक गुरुचरित्र पारायण आहे आमच्याकडे अकलापूर या ठिकाणी. जर जवळपासचं कुणी व्हिडिओ बघत असेल, त्यांच्यापर्यंत माहिती गेली नसेल तर तुम्हीसुद्धा यायचं असेल तर नक्की येऊ शकता. सकाळी 7 ते संध्याकाळी 4पर्यंत पारायण होणार आहे.
कशाही पद्धतीनं तिथं तुम्ही 7पर्यंत पोहोचू शकता. तिथे ग्रंथ तुम्हाला ॲव्हेलेबल होईल. तर या पद्धतीने चला आता केक पहिले पाठवते, कारण 6:15. तर तुम्हाला मी दाखवलं की आईस्क्रीम आपण बनवली मेल्टेड व्हिपक्रीमपासून आणि ती मी तुम्हाला दाखवणार आहे. आता ही छान सेट झालेली आहे, ती तुम्ही बघू शकता, एकदम मस्त अशी ही सेट झाली आहे. तर आता ती मी तुमच्यासोबत काढणार आहे मी. हे बघा, सो एक मिनटं, हे बघा एकदम सुंदर अशी आईस्क्रीम झालेली आहे. ही चॉकलेटची आहे आणि एकदम म्हणजे एकदमच सुंदर झालेली आहे ती. हे बघा या पद्धतीने. ॲक्च्युली माझा जो स्कूप आहे तो थोडासा खराब झाला आहे इथे, त्याची हे खराब झाली आहे. म्हटलं चला आईस्क्रीमही तुमच्याशी शेअर करावी याच व्हिडिओमधून, म्हणजे नंतर मग टेन्शन नाही. आणि दुसरी जी आहे तर ती आपण स्ट्रॉबेरी बनवली, हे बघा, ही सुद्धा मी तुमच्याशी शेअर करते. तर मी त्या स्कूपनी घेते, फक्त तुम्हाला मला दाखवायचं आहे की ही कशी आईस्क्रीम झालेली आहे. काय झाले, स्कूप माझ्या स्कूपला थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे, त्यामुळे छान सेट झाली आहे, कारण आपल्याकडे डीप फ्रीज आहे त्याच्यामुळे काहीच टेन्शन नाही आहे खरं तर. आणि त्यानंतर आहे मँगो. तर आता ॲक्च्युली स्कूपचीही गरज नव्हती, मी चमच्याने काढलं असतं तरी चाललं असतं. तर एकदम छान आणि टेस्टी झालेली आहे बरं का आईस्क्रीम. त्याची स्प्रिंग खराब झाली आहे त्याच्यामुळे ते, आणि पाण्यात थोडासा डीप करावा लागतो, पण मी आता कंटाळा केला आहे पाणीही घ्यायचा. पण असो, मला तुम्हाला दाखवायचं आहे की मेल्टेड व्हिपक्रीमपासून सुद्धा खूप सुंदर असा एक रेसिपी म्हणू शकता मी बनवलेली आहे आणि एकदम छान. असं नाही की हे बघा भरपूर आईस्क्रीम झाली आहे ही, हे बघा तिन्ही आहेत. आणि अशी रेसिपी मी बनवली. तर आपण बायका कसं असतं, काही ना काही जुगाड तर करतोच आणि जेव्हा जुगाड करतो तेव्हाच आपल्याला बरं वाटतं. तर बघा अशा पद्धतीचा हा पदार्थ मी माझ्या पातळ झालेल्या टेक्स्चरसुद्धा खूप छान आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. एकदम सुंदर अशी आईस्क्रीम झालेली आहे. तिन्ही आईस्क्रीम एकदम टेस्टी झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि माझी ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली हेही कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.